श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्यासमोर येणे केवळ योगायोग नाही, तर तो स्वामींनी तुमच्यासमोर पाठवला आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, जिंकण्याची जिद्द आणि यशस्वी होण्याची प्रबळ इच्छा हीच विजय मिळवण्याची तुझी गुरुकिल्ली आहे. वेळ वाया घालू नकोस. जे काम उद्यापासून करायचं आहे ते आजपासूनच सुरुवात करण्यास शहाणपण आहे. तू आयुष्यात थांबू शकतेस, पण वेळ तुझ्यासाठी थांबू शकत नाही, ती चालत राहते. त्यामुळे वेळ वाया घालू नको. वेळेचे महत्त्व समज. आज जे तू करणार त्यावर तुझे उद्याचे भविष्य अवलंबून आहे. जर तुझी स्वप्न मोठी असतील तर तुला कामही मोठे करावे लागेल. तू ज्या माझ्याकडे प्रार्थना करतेस त्या सर्व प्रार्थना मी ऐकल्या आहेत. माझे सदैव तुझ्याकडे लक्ष आहे, कारण तू माझा आवडता बाल आहेस. तुझे वाईट दिवस संपले आहेत. तुझी प्रार्थना स्वीकारण्याची वेळ आली आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या संघर्षात तू एकटा नाहीस, मी तुझ्या सोबत आहे. मी पाठवलेले देवदूत तुझ्या मार्गदर्शनासाठी तुझ्या सोबत आहेत. ज्या वेळेस तुला हरल्यासारखे वाटेल तेव्हा माझे स्मरण कर. मी तुझ्यासाठी इथे आहे. मी कोठेही गेलेलो नाही. मी तुझा हात माझ्या हातात धरला आहे. तुला जे योग्य आहे तेच तुला मी देणार. तू माझ्या सेवेत वेळ घालवत आहेस. विश्वास ठेव, तू केलेली सेवा मी तुला व्याजासकट परत करील. मला आवडते ती निर्मळ मनाची भक्ती, आणि ती तू करत आहेस. मला जे दिसते ते तुला दिसत नाही. वेळ आली की समजते. माझी लीला अपरंपार आहे. माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशा येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो. सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा मनाचा भ्रम आहे. मन प्रसन्न ठेव, सगळी दुःख दूर होतील. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतः ठरवावी. दुसऱ्यांकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित तुम्ही स्पर्धा जिंकू शकता, पण सुख नाही. रस्ता खराब लागला म्हणून मागे वळून पाहू नकोस. गती कमी कर, पण पुढे चालत राहा, कारण पुढची वाट अधिक सुखमय असू शकते. त्यामुळे हार न मानता प्रयत्न करत राहा. नाही जमणार असे विचार करत बसण्यापेक्षा करून बघितलेस तर तेच यशस्वी बनण्याचे पहिले पाऊल असेल.
तुझ्या आयुष्याचा कार्यभाग पाहण्यास आम्ही समर्थ आहोत. विश्वास ठेव. माझी योजना सर्वोत्तम असते. माझ्या योजनेवर जर का तुझा विश्वास असेल तर होय स्वामी, तुमच्या योजनेवर विश्वास आहे असे टाईप कर. चांगले होणारच असे गृहीत धरून चाल, बाकी मी पाहून घेईन. हा विश्वास तुझ्या मनात असला तर येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सुखाचा असेल. सेवा कर, सेवा करायला प्रवृत्त कर. तुला मी कधीच एकटा सोडणार नाही. स्वतःला नेहमी सकारात्मक ठेव. मी पाठवलेल्या आशीर्वादाचा स्वीकार केलास तर ते तुला सर्व लवकरच मिळणार आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होवो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना.